पूनम पांडेच्या ऑफिशियल इंस्टाग्राम अकाउंटवर शुक्रवारी दोन फेब्रुवारीला पूनमचा सर्व्हिकल कॅन्सरमुळे मृत्यू झाला अशी बातमी आली. पूनमचा मृत्यू झाला हे बाहेर आलं तसं लोकांनी तिला श्रद्धांजली व्हायला सुरुवात केली. राखी सावंतला धक्का बसला. पापाराजींनी पूनमचे गरीब मुलांना मदत करणारे व्हिडिओ शेअर केले. पूनम पुन्हा एकदा देशातला हॉट टॉपिक झाला, पण यावेळी मृत्यूच्या बातमीमुळं. त्यानंतर चोवीस तासात पूनमनं आपण जिवंत असून सर्व्हिकल कॅन्सरबद्दल लोकांमध्ये जागृती करण्यासाठी हे कॅम्पेन केलं असं सांगितलं. इतका वेळ श्रद्धांजली वाहणारी लोक माप काढायला लागली आणि पूनम पांडेनं पुन्हा एकदा Publicity Stunt हिट केला. विषय फक्त मरून जिवंत होऊन लेडी अंडरटेकर बनायचा नाहीये. पूनमचं आतापर्यंतचं वागणं बघितलं तर एक प्रश्न पडतो, पूनम पांडे अशी का वागते? याच प्रश्नाचं उत्तर देणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. पूनम पांडेचं नाव दिसल्यावर सगळ्यात आधी दोन हजार तेराचं वर्ष आठवलं. नुकतीच दहावी झालेली, सुट्ट्या लागलेल्या, आपला दिवस जायचा सायबर कॅफेत. आता सी एस आणि जी टी ए व्हाईस सिटीमुळे सायबर कॅफेचा नाद लागला. असं कितीही म्हणलं तरी आपण तिथं जाऊन काय काय उद्योग केले हे आपल्याला आणि सायबर कॅफेवाल्यालाच माहीत. आमच्या सायबर कॅफेवाल्यानं एकदा एका पिक्चरचा ट्रेलर दाखवला. पिक्चरचं नाव होतं नशा. ट्रेलरमधनं काय स्टोरी समजली अजूनही आठवत नाही, पण हा एक व्यक्ती मात्र फिक्स आठवते, पूनम पांडे, नशा पिक्चरची हिरोईन. दोन हजार अकराच्या वर्ल्ड कप फायनल नंतर सचिन रिटायर होणार का यापेक्षा महत्वाचा प्रश्न पूनम पांडे नेमकं काय करणार हा होता. कारण पूनम पांडे काहीही करू शकते हे डोक्यात फिट बसलेलं. कानपूरच्या एका ब्राह्मण कुटुंबात पूनमचा जन्म झाला. घरातलं वातावरण धार्मिक, त्यामुळे पोरीनं मॉडेल वगैरे होण्याला घरच्यांचा विरोध होता. पण हिनं मॉडेल व्हायचंच असं ठरवलं. मॉडेल हंट जिंकले, नव्या नव्या रियालिटी शोज कॅलेंडरमध्ये दिसायला लागले. वयाच्या अठरा एकोणीसाव्या वर्षी मॉडेलिंगमध्ये करिअरची सुरुवात करून चांगलं यशही मिळवलं. फॅशन नावाच्या मॅगझिनच्या कव्हरवर आली तेव्हा लय जणांच्या बत्त्या डीम केल्या. मॉडेलिंग नंतर नंबर होता बॉलिवूडचा. तिचा पहिला पिक्चर होता नशा. त्यात विद्यार्थी आणि शिक्षिका यांच्यात रिलेशन असल्याचं दाखवलं. पूनम पांडेला ऍक्टिंग जमली नाही, पण चर्चेत राहणं मात्र जमलं. नशाच्या पोस्टरवर तिचा कपडे नसलेला लुक बघून पोस्टर फाडण्यापासून सुरुवात झाली. ती पूनम पांडेंना ऍक्टिंग कशी करू नये याचे क्लासेस घ्यावेत आणि जिंदगीत कधी पिक्चर करू नयेत इथवर पोचली. आता पिक्चर पडला का चालला हा मुद्दा पडला माग. पूनम पांडेला यशाचा फॉर्म्युला सापडला होता, चर्चेत राहणं. दोन हजार अकराला टीम इंडिया वर्ल्ड कप जिंकल्यानंतर wankhede स्टेडियममध्ये विवस्त्र फिरत. दोन हजार बाराला कोलकात्यानं I P L जिंकली तर विवस्त्र होईल असे स्टेटमेंट करून तिनं खडा मारून पाहिलेला, पण हा चर्चेत राहण्याचा फॉर्म्युला हिट करायचं तिनं ठरवलं. त्यातूनच पुढं आला पूनम पांडे पॅटर्न, ज्यामुळेच आपल्याला प्रश्न पडलाय, पूनम पांडे अशी का वागते? आता कुठं आलो मेन मुद्द्यावर, तर कशी वागते आणि का वागते हे आता विस्तारानं सांगतो. सगळ्यात पहिला विषय म्हणजे स्वतः पूनम पांडेचं डोकं. पूनम काय अशी सापाची टिकली लावून तीन वेळा तोंडावर कॅमेरा आल्यावर काम करणारी विलन नव्हती. ती साबणानं लॅपटॉप धुणाऱ्या हिरोईन सारखं वागायची, पण फक्त ॲडव्हान्स व्हर्जन. म्हणजे काय, तर ती मोजकं बोलणं, बोलण्यातून डाव साधणं, बोल बच्चनच्या जीवावर काम मिळवणं असलं करायची नाही. तिचं डोकं चालायचं थेट गोंधळ घालण्यात आणि लक्ष वेधून घेण्यात. तिचं नाव जेव्हा इंडस्ट्रीमध्ये गाजायला लागलं तेव्हा तिनं स्वतःची स्ट्रगल स्टोरी सांगितली. माझे वडील I A S officer आहेत, त्यांचा विरोध पत्करून मी पळून आले आणि मुंबईत स्वतःच्या पायावर उभे राहिले. आय एसची पोरगी मॉडेल झाली, ते असली वाढीव, असं म्हटल्यावर मीडियात दंगा झाला. पण प्रत्यक्षात ही स्टोरी होती फेक. पूनमच्या घरातले साधे लोक होते, त्यांनी पोरीचं मॉडेलिंग बघून तिला वाईट टाकलं होतं. पण पूनमनं वडिलांचा आजारपण सांभाळणं, गावात बंगला बांधणं अशा गोष्टी करून वातावरण नॉर्मल केलं. पण पूनमनं त्यातही फेक स्टोरी आणली, मसालावाली. तिचं डोकं कसं चालतं याबद्दल आणखी एक किस्सा सांगितला जातो. दोन हजार अकरा मध्ये भारतात वर्ल्ड कप सुरू होता, तेव्हा तिनं एक फोटोशूट करायचं ठरवलं, वुमन इन ब्लू या थीमवर. टीम इंडियाची जर्सी, हातात ग्लव्ज, अंगावर तिरंग्याचं पेंटिंग असं टिपिकल शूट तिनं केलं. हे फोटो बातम्यांमध्ये पण आले, पण या टिपिकल शूटमुळे आपली चर्चा होणार नाही हे तिला माहित होतं. किंगफिशरच्या कॅलेंडरवर झळकलेल्या पूनम पांडेला टिपिकल राहायचं नव्हतं. मग तिनं एक आयडिया सुचवली. प्लेयर्सच्या हेल्मेटवर तिरंगा असतो, त्याच हेल्मेटवर मी उभी राहीन आणि आपण फोटो काढू. म्हणजे पूनम पांडेनं तिरंग्याचा अपमान केला म्हणून बातमी होईल आणि मी चर्चेत येईल असा तिचा प्लॅन होता, जो तिनं तिच्या मीडियातल्या काही मित्रांशी डिस्कस केला. पण त्यांनी विरोध केल्यामुळं तिला गप्प बसावं लागलं आणि टिपिकल फोटोशूटवर समाधान मानावं लागलं. असं चालतंय पूनम पांडेचं डोकं. आता सांगतो दुसरा विषय, तिच्या आजूबाजूची लोकं आणि तिची टीम. एखाद्या गोष्टीत आपलं डोकं चालत नसलं तर आपण आपल्या दोस्ताचा सल्ला देतो, मग तो बाद सल्ला असला तर दोघं पण बाद होतो. पण पूनमच्या आयुष्यात मात्र असं घडत नाही, कारण तिनं आपल्या टीममध्ये मार्केटिंगमध्ये बादशाह असणारे लोक जाणीवपूर्वक निवडलेत. ही पब्लिसिटीसाठी खुंखार आयडिया देणारी लोक पूनमचं डोकं जिथं थांबल तिथनं स्वतःचं डोकं लावतात. फोटोशूट जमलं नाही तेव्हा wankhede वर विवस्त्र फिरायची आयडिया याच टीमकडून आलेली. बरं, पूनम पांडेनं असा व्हिडिओ बनवलाही होता, लगेच शोधायला जाऊ नका, लाजा धरा. तो सोशल मीडियावर टाकता आला नाही म्हणून स्वतःचा ॲप बनवून तिथं टाकला. हिचे उद्योग बघून गुगलने ॲपच बंद केलं, मग वेबसाईट सुरू करून त्यावर टाकला. हे सगळं डोकं तिच्या टीमचं. पुढे जाऊन तिचं ऑपरेशन, एरोटिक फिल्म्समधली एंट्री, प्रत्येक गोष्ट मोजून मापून चर्चेत आणली गेली. पण तरीही तीन चार दिवसांची चर्चा, यापुढं घोडं जात नव्हतं. त्यात बॉलिवूडमध्ये एकाच स्टाईलमधले विविध प्रयोग करून झाले असले तरी तिच्या नावावर एकही हिट पिक्चर नव्हता. मग दोन हजार अठरा मध्ये तिच्या टीमने एक प्लॅन केला.
पूनमचा शक्ती कपूर सोबत the journey of Karma नावाचा पिक्चर येणार होता. त्याच्या प्रमोशनसाठी प्रेस कॉन्फरन्स होईल तेव्हा शक्ती कपूर पूनम सोबत गैरवर्तन करेल आणि त्याची बातमी झाल्यावर पिक्चर हिट होईल. नशिबानं शक्ती कपूरचं डोकं जागेवर होतं, त्यामुळे असलं काय घडलं नाही. तिच्या टीमनंच बजेटमधली सर्व्हिकल कॅन्सर बद्दलची घोषणा बघून एका कंपनीसोबत टायअप केलं आणि त्यातूनच हे मरून जिवंत व्हायचं प्लॅनिंग घडून आलं. बरं, पूनमची टीम म्हणजे तिच्यासोबत काम करणारी माणसंच डोकं लावायची असंही नाही. तिचा एक्स बॉयफ्रेंडही तिला पब्लिसिटीच्या नव्या नव्या आयडिया द्यायचा. मग ते दोघांचे खाजगी व्हिडिओ शेअर करणं असेल किंवा लॉकडाऊनमध्ये लग्न करून मारहाणीचे आरोप करून बारा दिवसात घेतलेला डिवोर्स असेल, सगळं काही नियोजित असायचं. तिसरा विषय पेड मीडिया. पूनम पांडेनं खतरनाक पी आर टीम सेट केली होती. तिच्याबद्दलची बातमी मग ती तिला शिव्या पडतील अशी असेल किंवा तिचं कौतुक होईल अशी असेल, अगदी योग्य वेळेत योग्य मीडियामध्ये यायची. कुठल्या मोठ्या वृत्तसंस्थेनं पूनमबद्दलची बातमी केल्यावर बाकीची माध्यमं त्याची दखल घेतील याचा प्लॅन अगदी परफेक्ट केला जायचा. पूनमचं बीचवर निर्वस्त्र होऊन धावणं, तिनं ओनली फॅन्सवर अकाउंट उघडणं, यात बातमी करावी असं काय नव्हतं. खरं बातम्या सगळ्यांनी केल्या, कारण पूनम पांडेनं पेड मीडिया सेट केला होता. दोन हजार चौदा मध्ये पूनम पांडेनं मीरा रोडवर कमी कपड्यात तमाशा केला होता. तेव्हा पोलिसांनी तिला चौकशीसाठी ताब्यात घेतलं होतं. तेव्हाही पूनमनं आपले पोलीस खात्यातले मित्र, त्यांची मिळालेली मदत याची बरीच चर्चा घडवून आणली होती. लॉकडाऊनच्या काळात तिला नियम मोडल्याप्रकरणी अटक झाली तेव्हा पोलिसांकडून अधिकृत स्टेटमेंट आल्यानंतरही तिनं मला अटक झालीच नव्हती अशी प्रतिक्रिया दिली, त्याची बातमी झाली. थोडक्यात तिचा पेड मीडिया पूनम चर्चेत येईल अशा बातम्यांवर जोर देतो आणि मग या बातम्या किंवा प्रकरणं कशी दाबली जात आहेत हे दाखवायला नव्या बातम्या देतो. त्यांचा हा प्लॉट टिकवायला पूनमचं वागणं सुरूच राहतं. चौथा विषय म्हणजे histrionic personality disorder, H P D. आता ही असते एक मेंटल कंडिशन ज्यात एखाद्या व्यक्तीला कायम लोकांचं लक्ष आपल्याकडे हवं असतं. मग यासाठी अंगप्रदर्शन करणं, खुंखार कपडे घालणं, उगाच काहीतरी बोलणं, भावनांचं एक्स्ट्रा प्रदर्शन करणं, कोणाचंही बोलणं ऐकून लगेच त्याचा फरक पडणं, अशा सगळ्या गोष्टी घडतात. एच पी डीचा सामना करणाऱ्या लोकांना आपल्याला असं काही होतंय आणि लोकांना याचा प्रॉब्लेम असू शकतो याचा जराही अंदाज नसतो, त्यामुळे ते कांड करत राहतात. असं सांगण्यात येतं की जगात फक्त एक टक्के लोकांनाच हा त्रास आहे, खरं तेवढं वाटत नाही. पूनम याचा सामना करत होती का नाही हे स्पष्ट होत नसलं तरी तिचं वागणं बघून एकत्रित कारणं कुठं सापडत असतील तर ती इथं. बाकी दोन गोष्टी मान्य केल्या पाहिजेत. Any publicity is good publicity हा फॉर्म्युला पूनम पांडे पॅटर्नमध्ये जसा वापरला गेला तसा कुठंच नाही. कारण पूनम पांडे पिक्चरमध्ये काम करत नाही, तिच्यापेक्षा किरकोळ इन्फ्लुएन्सर लोकांचे फॉलोअर्स जास्त आहेत.
तिला कुठला अवॉर्डही मिळत नाही आणि ती कुठल्या लय मोठ्या ब्रँडची अँबॅसिडरही नाही. पण चर्चेत राहणं हा खेळ असला तर गोल्ड मेडलवर मात्र पूनम पांडेचं नाव लिहिलंय. दुसरी गोष्ट म्हणजे कुणी कितीही मापं काढू द्या, पूनम पांडेनं डोकं लावून पैसाही कमवला. मग तो गावात घरच्यांना बांधून दिलेला बंगला असेल नाहीतर अंधेरीमध्ये घेतलेलं पेंट हाऊस. तर पूनम पांडेवर अभ्यास करून तिच्या वागण्याची कारणं लिहून तुम्हाला सांगायची संधी मिळाली ती फेक मृत्यूच्या तिच्या स्टंटमुळं. तिच्या या स्टंटमुळं सर्व्हिकल कॅन्सर, त्याच्या व्हॅक्सिन, उपाय याच्या बातम्या आल्या असल्या तरी त्यातून नेमकी किती जनजागृती झाली हा वेगळ्या चर्चेचा विषय होऊ शकतोय. त्यामुळं दोन्ही चर्चांवरची तुमची मतं कमेंट्समध्ये सांगा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.